नमस्कार, Marathi Classic Knitting आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी सुंदर वीण आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. ही सुलट बाजूने याप्रमाणे दिसते, उलट बाजूने याप्रमाणे दिसते. क्रोशाने ज्याप्रमाणे आपण वीण घालतो किंवा विणतो त्याप्रमाणे 3D वीण आहे ही. कुठल्याही प्रोजेक्टसाठी तुम्ही वापरू शकता. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही वीण विणण्यासाठी 3च्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत. पहिला आणि शेवटचा टाका हा एजिंगचा आहे. हे दोन टाके यामध्ये मोजलेले नाहीयेत. तसेच ही वीण 6 ओळींची आहे. ही वीण विणण्यासाठी 2 ओळी या सुरुवातीच्या ओळी किंवा बेस रोज म्हणतात त्या घालायच्या आहेत. सेटअप रो या 2 ओळी सुरुवातीला फक्त एकदाच घालायच्या आहेत. ह्या सुरुवातीच्या ओळी ज्या आहेत त्यातली ही पहिली ओळ याप्रमाणे पहिला टाका एजिंगचा आहे, त्यानंतर एक पाठीमागून सुलट, एक उलट, याप्रमाणे ही पहिली सुरुवातीची ओळ पूर्ण करायची आहे. एक पाठीमागून सुलट, एक उलट, शेवटी एक पाठीमागून सुलट, एक उलट आणि त्यानंतर शेवटचा टाका हा एजिंगचा आहे. याप्रमाणे हे येईल. ही पहिली ओळ पूर्ण झाली. सुरुवातीची जी ओळ आहे त्यातली ही दुसरी ओळ, पहिला टाका एजिंगचा आहे, त्यानंतर मधले सगळे टाके पाठीमागच्या बाजूने उलट विणायचे आहेत. उलट टाका हा जेव्हा पाठीमागून विणायचा असतो तेव्हा याप्रमाणे विणायचा. हा टाका याप्रमाणे सुई अशी घालायची आहे पाठीमागच्या बाजूने, हे पहा, आणि तो टाका उलट विणायचा. याप्रमाणे पूर्ण ओळ विणायची आहे. पाठीमागच्या बाजूने याप्रमाणे सुई घालायची आणि तो टाका विणायचा आहे. टाके थोडेसे सैल विणायचे आहेत. हे पहा, पूर्ण ओळ ही पाठीमागून उलट विणायची आहे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. ही दुसरी सेटअप रो पूर्ण झालेली आहे. आत्ता ज्या आपण 2 ओळी घातलेल्या आहेत त्या सुरुवातीला फक्त एकदाच विणायच्या आहेत. आता खरी वीण सुरू होणार आहे. तर आता इथून पुढे 1 ते 6 ओळी या विणायच्या आहेत आणि त्याच 6 ओळी पुन्हा पुन्हा रिपीट केल्या की हे डिझाईन बनत जाईल. पहिली ओळ सुलट बाजूला, पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. हा पहिला टाका, हा दुसरा टाका, त्यातून याप्रमाणे सुई घालायची आणि सुईला वेढा देऊन तो टाका एक विणायचा. हा टाका काढायचा नाहीये. पुन्हा पुढच्या 2 टाक्यातून टाका विणायचा, 1 2.
याप्रमाणे. हे पहा, हे असे एक्स्ट्रा टाके आपण विणत आहोत. 2 झाले, पुन्हा त्याच्या पुढच्या 2 टाक्यातून विणायचा, 1 2, यातून अशी सुई घालायची आणि हा टाका विणायचा. हे पहा याप्रमाणे. म्हणजेच आपण हे 3 टाके नवीन विणलेले आहेत. आता धागा आत घ्यायचा आणि हे जे 3 टाके आहेत त्याचा पाठीमागून एक करायचा. हे पहा याप्रमाणे. हे पहा, त्यानंतर हे 3 टाके काढून टाकायचे. म्हणजे जिथे 3 टाके होते तिथे आता सुईवर 5 टाके झालेले आहेत. हे पहा, 1 2 3 4 आणि 5. हेच 3 टाक्यांमधलं रिपिटेशन पुन्हा पुन्हा करायचं आहे. हे पहा, 1, हा पहिला टाका झाला, 2 आणि 3, 3 टाके झाले. त्यानंतर आत धागा घ्यायचा याप्रमाणे, या 3 टाक्यांचा पाठीमागून एक करायचा. हे पहा, पुन्हा या 3 टाक्यांचे हे 5 टाके झालेले आहेत. 1 2 3 4 आणि 5. शेवटीही याचप्रमाणे विणायचं आहे. 1 2 आणि 3 याप्रमाणे. पुन्हा आत धागा घ्यायचा आणि या 3 टाक्यांचा पाठीमागून एक करायचा. इथे रिपिटेशन संपलेलं आहे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ उलट बाजूला, पहिला टाका एजिंगचा, त्यानंतरचं रिपिटेशन याप्रमाणे आहे. 2 टाके पाठीमागून सुलट विणायचे, 1 2, त्यानंतर धागा आत घ्यायचा आणि हे जे 3 टाके आहेत खालून विणलेले ते याप्रमाणे न विणता उचलून घ्यायचे आहेत. हेच रिपिटेशन असणार आहे. धागा बाहेर, पहिले 2 टाके पाठीमागून सुलट विणायचे, 1 2, धागा आत, 3 टाके याप्रमाणे उचलून घ्यायचे. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. 2 टाके पाठीमागून सुलट, धागा आत घ्यायचा, 3 टाके याप्रमाणे उचलायचे, धागा बाहेर. इथे रिपिटेशन संपलेलं आहे. शेवटचा टाका एजिंगचा, दुसरी ओळ पूर्ण झाली. तिसरी ओळ सुलट बाजूला, पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. पहिल्या 3 टाक्यांचा एक पाठीमागून करायचा, 2 उलट, 3चा 1 पाठीमागून सुलट, 2 टाके उलट. याचप्रमाणे शेवटपर्यंत विणायचं आहे. शेवटपर्यंत याप्रमाणे विणल्यानंतर शेवटचा टाका एजिंगचा आहे. तिसरी ओळ पूर्ण झाली. चौथी ओळ उलट बाजूला, पहिला टाका एजिंगचा आहे. त्यानंतर 2 टाके पाठीमागून सुलट, 1 उलट. हेच रिपिटेशन शेवटपर्यंत करायचं आहे. 2 टाके पाठीमागून सुलट, 1 उलट. शेवटही त्याचप्रमाणे येईल. 2 पाठीमागून सुलट, 1 उलट. शेवटचा टाका एजिंगचा आहे. चौथी ओळ पूर्ण झाली. पाचवी ओळ, पहिला टाका एजिंगचा आहे. त्यानंतर 1 पाठीमागून सुलट, 2 उलट. हेच रिपिटेशन शेवटपर्यंत असणार आहे. 1 पाठीमागून सुलट, 2 उलट. शेवटी 1 पाठीमागून सुलट, 2 उलट. इथे रिपिटेशन संपलेलं असेल. शेवटचा टाका एजिंगचा आहे. पाचवी ओळ पूर्ण झाली. सहावी आणि शेवटची ओळ उलट बाजूला, पहिला टाका एजिंगचा आहे. त्यानंतर 2 टाके पाठीमागून उलट विणायचे आहेत याप्रमाणे, 1 साधा उलट. हेच रिपिटेशन शेवटपर्यंत करायचं आहे. 2 पाठीमागून उलट, 1 साधा उलट. शेवटही त्याचप्रमाणे येईल. 2 पाठीमागून उलट, 1 साधा उलट. इथे रिपिटेशन संपलेलं आहे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. सहावी आणि शेवटची ओळ पूर्ण झाली. आता घातलेल्या 1 ते 6 ओळी त्याच पुन्हा पुन्हा रिपीट केल्या की हे डिझाईन बनणार आहे. तर आपण काही ओळी घालून घेऊया, म्हणजे डिझाईन स्पष्ट दिसेल. काही ओळी घालून झाल्यानंतर ही वीण याप्रमाणे दिसते. तुम्ही कुठल्याही विणकामासाठी हे डिझाईन वापरू शकता.
क्रोशाने ज्याप्रमाणे डिझाईन विणलं जातं त्याप्रमाणे ही एक दोन सुयांवर विणलेली वीण आहे. तर आशा आहे की ही वीणसुद्धा तुम्हाला नक्की आवडेल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.